नुकत्याच काही दिवसांपूर्वी कलर्स मराठीवर एक प्रोमो आला होता आणि तो आला होता Hastay Na Hasaylach Pahije. तेव्हा त्यांनी त्याची डेट देखील लॉन्च केली होती. पण त्यांच्या ज्या प्रोमोज आहेत, ज्या काही गोष्टी आहेत, त्याच्यावर ज्या पद्धतीचे कमेंट्स त्याच्यावर आलेले आहेत ना, त्याच्यानंतर मला असं वाटतं त्यांनी काहीतरी विचार केला आहे किंवा काहीतरी असं काहीतरी झालं आहे ज्याच्यामुळे दुसरा शो येऊ शकतो किंवा बिग बॉसचा देखील प्रोमो येऊ शकतो, काहीतरी असं होऊ शकतं. कारण की त्यांनी त्यांचा जे प्रोमोमध्ये सांगितलं होतं की 20 एप्रिलपासून शनिवार आणि रविवार रात्री 9 वाजता हा प्रोग्राम असणार आहे, तर तो प्रोमो त्यांनी डिलीट करून आता त्यांनी एक नवीन प्रोमो टाकलेला आहे आणि तो प्रोमो टाकलेला आहे की लवकरच चालू होणार आहे कलर्स मराठीवर. तर ह्याचा अर्थ असा आहे का की खूपच जास्त प्रमाणामध्ये शिव्या पडल्यानंतर किंवा खूप जास्त प्रमाणामध्ये लोकांनी त्यांना कमेंट केल्यानंतर ह्यांच्या डोक्यात परिणाम पडला की नाही यार, बिग बॉससाठी लोक खूप जास्त आतुर आहेत, तर आपण हा शो जरा अजून पुढे ढकलूया आणि बिग बॉस मराठीचा प्रोमो वगैरे जो काही आहे तो लवकर आणायचा प्रयत्न करूया आणि जे काय आपले प्रेक्षक आहेत ना त्या प्रेक्षकांना खुश करायचा प्रयत्न करू. कारण की आपण गेल्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की जर तुम्ही TRPचा गेम खेळत असाल ना तर TRP तुम्हाला बिग बॉसमुळेच मिळणार आहे. त्याच्यामागचं कारण हे आहे की तुम्ही मागचा इतिहास बघितला असेल की कलर्स मराठीवर जेव्हा बिग बॉस येतं ना त्याच टायमाला कलर्स मराठीचं TRP वाढत जातं आणि टॉप 5मध्ये म्हणायला गेलं तरी चालेल, टॉप 5मध्ये त्यांचं चॅनल येतं फक्त आणि फक्त बिग बॉसमुळे. कारण की त्यांची अशी कुठलीच सिरियल एवढी पॉप्युलर नाही आहे की जेणेकरून त्यांची TRPमध्ये हायर रँकिंगला जाण्याची काही शक्यता आहे. तर त्याचमुळे जो काही प्रोमो आला होता त्या Hastay Na Hasaylach Pahijeचा, तर त्याचं आता डेट वगैरे चेंज झालेली आहे असं कळत आहे. कारण की त्यांच्या इन्स्टा अकाउंटवर आपल्याला त्यांचा जो प्रोमो आला होता त्याच्या डेट वगैरे अनाऊन्स केली होती, तो प्रोमो त्यांनी डिलीट केलेला आहे आणि आता त्यांनी सांगितलेलं आहे की लवकरच हे सुरू होणार आहे. तर मला असं कुठं ना कुठेतरी वाटतंय की बिग बॉसचे चान्सेस आता वाढलेले आहेत आणि कुठे ना कुठेतरी कलर्सच्या टीमनी प्रेक्षकांचं जे काही मत आहे ते मान्य करायला सुरुवात केलेली आहे. कारण की त्यांना माहिती आहे प्रेक्षकांना जर दुखावलं तर पुढे जाऊन आपल्यालाच त्रास होणार आहे आणि आपलंच चॅनल खाली खाली जात जाणार आहे. तर मित्रांनो, तुमचं काय मत आहे हे नक्की कमेंटमध्ये कळवा, कारण की तुमचं मत खूप महत्त्वाचं आहे. मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.